धनत्रयोदशीला तुम्ही फक्त पैशाची पूजा करता, पण धन्वंतरी देवाला विसरलात तर ते पैसे काय कामाचे? आता तुम्ही म्हणाल धनत्रयोदशीला लक्ष्मी आणि कुबेराची पूजा होते, मग धन्वंतरीचं काय काम? तर मित्रांनो, पहिले सुख निरोगी काया हे म्हणतात ना, ते अगदी खरं आहे. कितीही धन असलं तरी जर आरोग्य नसेल तर ते व्यर्थच आहे. आपल्या भारतीय संस्कृतीत आरोग्याचे आणि औषधांचे एक खास देव आहेत, ज्यांचं पूजन धनत्रयोदशीला करण्याचं खास महत्त्व आहे. पुराणानुसार एकदा देव आणि दानवांनी अमृत मिळवण्यासाठी समुद्रमंथन केलं होतं, तेव्हा या मंथनातून अनेक रत्न बाहेर आली. त्यात शेवटी एका हातात आयुर्वेदाचा ग्रंथ आणि एका हातात अमृताने भरलेला कलश घेऊन भगवान धन्वंतरी प्रकट झाले, जे आरोग्य आणि दीर्घायुष्याचेही प्रतीक बनले. त्यांनी जगाला आयुर्वेदाचं ज्ञान दिलं असं म्हणतात. आणि तेव्हापासूनच भगवान धन्वंतरी विश्वाचे पहिले वैद्य आणि आयुर्वेदाचे जनक म्हणून ओळखले जातात. धन्वंतरीची पूजा केल्यानं आरोग्य लाभतं, व्याधी दूर होतात आणि कुटुंबात सुख, शांती, समाधान येतं अशीही मान्यता आहे. शिवाय असं म्हणतात की धनत्रयोदशीच्या दिवशी भगवान धन्वंतरीला तुळशीची पानं आणि गूळ अर्पण केल्यानं विशेष आरोग्य labh होतात. तर आरोग्याचं वरदान देणाऱ्या भगवान धन्वंतरी देवाची अद्भुत कथा तुम्हालाही माहिती होती का? कमेंट करून नक्की सांगा. आरोग्यासाठी धन्वंतरी देवाची स्तुती करा आणि इतरांनाही यांच्याबद्दल सांगा. ही माहिती तुम्हाला माहिती होती का? कमेंट करून सांगा आणि अशाच आध्यात्मिक माहितीसाठी लोकमत भक्तीला फॉलो करायला विसरू नका.